नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज अचानक लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे बऱ्यापैकी थंडी, मजबूत थंडी वाढली आहे मागच्या 5-6 दिवसापासून आणि त्यामुळे या थंडीचा अतिशय वाईट दुष्परिणाम आपल्या द्राक्षामध्ये होणार आहेच. आता पारा जर 10 डिग्रीच्या आत जर आला तर बऱ्याच ठिकाणी वनस्पतींचे चयापचय क्रिया मंदावतात. प्राणी असो किंवा वनस्पती असो, प्राण्यांना निवाऱ्याची गरज पडते, ॲक्टिव्हिटी मंदावतात आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या द्राक्ष शेतीवरती देखील होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला दिसणारे परिणाम म्हटलं तर झाडं पिंगट पडतात, पांढऱ्या मुळीची वाढ खुंटते किंवा मुळांचा विकास होत नाही, अपटेक होत नाही. त्याचबरोबर वेलीवरती बायोटिक आणि अबायोटिक स्ट्रेस येतात, प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते, स्टोमॅटा बंद होतो. अशा अनेक दुष्परिणाम, ह्या अशा अनेक गोष्टींचा दुष्परिणाम म्हणजे आपल्याकडे साईज न होणे, क्वालिटीचा त्याचा दुष्परिणाम होत असतो. साईज, साखर न येणे हा एक दुष्परिणाम येऊ शकतो. नंतर मण्याची साईज देखील व्हायला अडचण येते आणि ओव्हरऑल ही थंडी आपल्याला एक मोठा धक्का देऊन जाणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मग आता ह्या थंडीचा जर आपल्याला थंडीपासून जर संरक्षण करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं पाणी नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. पाणी नियोजन हे वापसा कंडिशनवरती करायचं आहे. त्याचबरोबर पाणी देताना हे रात्री 11च्या नंतर पाणी द्यायचं आहे, कारण मॅक्झिमम टेम्परेचर 3-4 वाजता लोएस्ट होऊन जातं पहाटपर्यंत. तर मग पाणी द्यायला आपण 11 वाजता सुरुवात केली तर सकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही पाणी देऊ शकता. त्याचबरोबर काही काही ठिकाणी पाणी पानावर साचून त्या पानाचा बर्फाचा छोटासा पातळ असा पापुद्रा देखील तयार होतो आणि त्याचा पानं करपतात. जर 3-4 डिग्रीपर्यंत जर तापमान आलं तर आपल्या पानं करपून काळे पडू शकतात. त्यासाठी मित्रांनो ह्या काही थंडीच्या दिवसामध्ये जेव्हा टेम्परेचर 10 डिग्रीच्या आत जातं आहे असं आपण बघतोय, त्यावेळेस सकाळी सकाळी 6 वाजेलाच आपल्याला फक्त सल्फर 200 आणि पाणी घेऊन आपल्याला गच्च फवारणी करायची, जेणेकरून ज्या पानावर जो बर्फाचा पापुद्रा आलेला असेल तो त्या पानावरून वॉशआउट व्हायला मदत होणार आहे. आणि ॲडिशनल हे गरम पाणी म्हणजेच उबदार पाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी तो कोल्ड शॉक, कोल्ड इंजुरी तिथं होणार नाही. तर पाणी देताना रात्री पाणी द्यायचं आहे आणि 10 डिग्रीच्या आत टेम्परेचर असेल त्या दिवशी आपल्याला सकाळी एक स्प्रे सल्फर अधिक 200ला 200 आणि पाणी आपलं असं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण लाँग टर्ममध्ये मल्चिंग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी मक्याचा भुसा असेल किंवा सोयाबीनचा भुसा असेल किंवा कारखान्याचा भुसा मिळत असेल तर त्या ठिकाणी जर आपण वरंब्यावरती मल्चिंग केली किंवा चिपटाचा जरी मल्चिंग केली तर त्याचाही फायदा नक्कीच या थंडीपासून प्रोटेक्शनसाठी आपण करून घेऊ शकतो. त्याचबरोबर आजूबाजूला विंड ब्रेक लावायला पाहिजे, परंतु विंड ब्रेक लावणं हे एका दिवसाचं काम नाही आहे. परंतु कमीत कमी आपण शेडनेट ज्या बाजूनं गार वारा आतल्या आपल्या बागेमध्ये एंट्री करतोय, घुसतोय पूर्व पश्चिमच्या बाजूला, तर त्या ठिकाणी आपण शेडनेटचा वापर करून घेणं अतिशय महत्त्वाचं, शेडनेट बांधून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर अशा न्यूट्रिशनमधून आपण कशा पद्धतीने थंडीचा बचाव करू शकतो, तर त्यासाठी आपल्याला 13-0-45 अधिक मॅग्नेशियमचे स्प्रे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर 0-0-50चे स्प्रे तुम्ही घेऊ शकता आणि 13-0-45 मॅग्नेशियम ड्रिपने देखील द्यायचं आहे. त्याचबरोबर फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर, SOP 15 kilo असे 8-8 दिवसाला 3 डोस देणं अतिशय महत्त्वाचं आहे. एक डोस पोटॅशचा देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर 13-0-45 अधिक रिलॅक्झिल, रिलॅक्झिल हे सिलिकॉनयुक्त न्यूट्रिएंट असल्यामुळे रिलॅक्झिल अधिक 13-0-45 500, रिलॅक्झिल 300 एकत्र घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, एक वेलीवरचा स्ट्रेस कमी करण्यासाठी कॉम्बियप 200, ग्रेपा 1 लिटर आणि अल्गामिट्स 500 एकत्र घेऊन तुम्हाला एक फवारणी करायची. मित्रांनो, ग्रेपाचे रिझल्ट्स खूप चांगले हे आपण पोगा स्टेजला बघितलंच आहे, परंतु ग्रेपा हे पेप्टाईडयुक्त आणि खास द्राक्ष पिकावरच्या जीन्सला शोधून त्याच्यावरती तयार केलेलं, त्याला अनुरूप असं जे पेप्टाईड्स पाहिजे, अमिनो ॲसिड्स पाहिजे, ते ग्रेपामध्ये आहेत. त्यामुळे ग्रेपाचे रिझल्ट खूप सुंदर आलेले आपण बघितलेले आहेत. तर ह्या ग्रेपाचा वापर ह्या स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये ह्या थंडीच्या काळामध्ये तुम्ही नक्की करा. तर हा एक स्प्रे अतिशय महत्त्वाचा आहे स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी, ग्रेपा, अल्गा मिट्स आणि कॉम्बियपचा एक स्प्रे, त्याच्या जेणेकरून पानांची काळोखी पण वाढेल, पानांचा पिंगटपणा कमी होईल आणि अपटेक व्हायला देखील मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही स्लरी देखील करू शकता. स्लरीमध्ये तुम्ही शेण, गोमूत्र, गूळ, पीठ आणि थोडीशी पेंड जर घेतली तर त्या ठिकाणी पेंड घेऊन जर त्याची स्लरी जर तुम्ही प्रत्येक वेलीच्या ड्रीपखाली जर टाकली तर त्याचाही फायदा आपल्याला तेथील बॅक्टेरिया रिचार्ज करण्यासाठी, तिथे पांढरी मुळीची वाढ होऊन तिथलं अपटेक सुधारण्यासाठी आपल्याला या स्लरीचा फायदा होणार आहे. <clears throat> तर अशा पद्धतीनं अतिशय छोटाच व्हिडिओ आहे, परंतु थंडीमध्ये आपल्या बागेचं संरक्षण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी ह्या सगळ्या उपाययोजना, पोटॅशचे स्प्रे, रिलॅक्झिलचे स्प्रे असतील, 13-045 मॅग्नेशियमचे स्प्रे असतील, पोटॅश ड्रीपमधून देणं असेल किंवा अल्गामिट्स आणि ग्रेपाचा एक स्प्रे, 2 स्प्रे असतील, हे घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. कमी वेळात म्हणजे अनेक मित्र आलेले आहेत, धन्यवाद. काही प्रश्न आहे का आपण ते घेऊया आपण. 62वा दिवस आहे, क्लोनचा प्लॉट आहे सर, डावणीचं काळे मणी दिसत आहे. मित्रांनो, मी कालचाच व्हिडिओ केलेला आहे डावणीसाठी की डावणी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढले, डावणीचे मणी वाढले. जर तुम्ही तुमची स्टेज 50 दिवसाच्या पुढची आहे तर त्यासाठी तुम्ही कोसूट 200 ग्रॅम अधिक गार्डियन 40 500 हा एक स्प्रे उलटा पालटा घ्या आणि एक स्प्रे रिव्हर्सचा उलटा पालटा घ्या. एक स्प्रे 2 स्प्रे तुमचे उलटे पालटे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून कव्हरेज चांगलं मिळायला मदत होणार आहे. तो डावणीकडे दुर्लक्ष करू नका, एका पाकळीतून तो दुसऱ्या घडामध्ये जाऊ शकतो आणि तरी थंडी असल्यामुळं आपण डावणीचा 50% झटका आपल्याला कमी मिळणार आहे, प्रादुर्भाव कमी होतो आहे, परंतु आलेला डावणीसाठी तुम्हाला ह्या दोन उपाययोजना करायला अत्यंत गरजेचं आहे. आणि Boardo पण तुम्ही घेऊ शकता. 0.3चा Boardo, 600 मोरचू, 300 चुना, झिंक आणि गूळ. मित्रांनो, ज्यांच्या ज्यांच्या बागा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहेत त्यांनी डोळे झाकून हा 0.3% Boardo घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. Boardo चालेल, फ्लॉवरिंग स्टेजला चालेल, मन्यांवरती चालणार नाही. मन्यावरती तुम्ही नॅनो बोर्डचा वापर करू शकता आणि क्वालिकॅप शिवचा देखील वापर करू शकता. हो, आम्ही डॉक्टर आहोत. सिद्धू B10 75 दिवस झाले ओलांड्यावर milibug दिसतोय. लोकलची बाग आहे का एक्सपोर्टची बाग आहे? milibug वाले प्रश्न विचारणारे. एक्सपोर्टची बाग आहे. milibug साठी एक्सपोर्टची बाग असेल तर त्या ठिकाणी आपला व्हर्टी बिवेरिया मॅट्रायझम घेणं अत्यंत गरजेचं आहे. दशपर्णी अर्कचा वापर करणं गरजेचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर घ्या लवकर. तर थंडीमध्ये द्राक्ष बागेचं नियोजन कसं करायचं त्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. हा व्हिडिओ अर्जंट होता, एडिट करण्यात बसण्यापेक्षा तो तात्काळ तुमच्यापर्यंत जाणं अतिशय महत्त्वाचं आहे म्हणून हा व्हिडिओ केला. धन्यवाद.